नमस्कार माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, मी डॉक्टर Kamalakar Raut आजच्या या सत्यज्ञान सत्रामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करीत आहे. हे पुस्तक वाचलं आणि भारावून गेलो. राजयोगी श्री संत भगवान बाबा सर्वांगीण चरित्र, लेखक भगवान वामन मिसाळ. या पुस्तकामुळं खूप चांगले मला मित्र मिळाले, ते म्हणजे लेखक भगवान वामन मिसाळ. अथक परिश्रम त्यांनी घेतले, कित्येक वर्ष त्यांनी अभ्यास केला आणि संशोधन केलं आणि भगवान बाबा यांच्याबाबत समग्र चरित्र अतिशय नितांत सुंदर अशा भाषेमध्ये, चित्रमयी अशा भाषेमध्ये भगवान बाबा आपल्यापुढे त्यांनी साक्षात केलेले आहेत. हे पुस्तक वाचता वाचता मलाही वाटलं आपण चरित्र लिहावं भगवान बाबांचं. लिहील, नक्की लिहील, पण भगवान बाबांच्याबद्दल जे गीत माझ्या मनामध्ये सुरू आहे ते गीतसुद्धा मी लिहिलं आहे. दोन गीत लिहून झालेत. भगवान बाबांच्याबद्दल सविस्तर चरित्र मी आपल्यापुढं या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेऊन येणार आहे. तत्पूर्वी तत्पूर्वी आपण ते गीतं जे आहेत ते गीतं तुम्हाला नक्की आवडतील, ती मी सादर करतो आहे. भगवान बाबांच्याबद्दल मी तुम्हाला बोलतो आहे, तुम्हाला सांगतो आहे. मी तुम्हाला सांगितलं पाहिजे की या महाराष्ट्राची भूमी ही पुण्यवान भूमी आहे. संतांची जणू खाण असलेली ही पवित्र पावन भूमी महाराष्ट्र. या महाराष्ट्रामध्ये विसाव्या शतकात ज्यांनी खूप मोठं कार्य केलेलं आहे असे जे संत होऊन गेलेले आहेत त्यामध्ये आवर्जून उल्लेख केला पाहिजे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, संत गाडगे बाबा, संत भगवान बाबा, राजयोगी संत भगवान बाबा आणि जे सांगताना मला अतिशय अभिमान वाटतो ते म्हणजे हरिभक्त परायण लक्ष्मण उर्फ बाबू महाराज सनगावकर, जे माझ्या आईचे वडील होते आणि विसाव्या शतकातील मोठे कीर्तनकार आणि प्रवचनकार होते. भगवान बाबा हे आमच्या घरी म्हणजे माझ्या आजोळी सनगावला येऊन गेलेले आहेत. कित्येक दिवस त्यांचा मुक्काम तिथं असायचा आणि पंचक्रोशीत भगवान बाबांची कीर्तन असायची. मग तुकडोजी महाराज, भगवान बाबा आणि माझे आजोबा, त्यांना बाबू महाराज असं म्हण म्हटलं जायचं, यांची चांगली मैत्री होती. आध्यात्मिक त्यांची चर्चा होत असायची. त्या आठवणी मी तुम्हाला पुन्हा नक्कीच पुन्हा सांगेल. पण मी तुम्हाला हे सांगितलं पाहिजे की भगवान बाबा ज्या समाजामध्ये जन्माला आले त्या समाजाचा त्या समाजाला अतिशय कायमस्वरूपी असा अभिमान वाटला पाहिजे की एवढा मोठा पराकोटीचा त्यागी समर्पित संत आपल्या वंजारी समाजामध्ये जन्माला आला. वंजारी समाज खूप चांगला आहे.
चांगला होता, अजूनही आहे, बदल झालेला आहे. मी त्याबद्दल पुन्हा सविस्तर बोलेल, ती बोलण्याची ही वेळ नाही आहे, ही जागा नाही आहे. पण मी तुम्हाला सांगितलं पाहिजे की वंजारी समाज हा मुळामध्ये जो आम्ही अनुभवलेला आहे बालपणापासून, सनगावमध्ये बरेच वंजारी समाजाचे माझे मित्र आहेत. वंजारी समाज हा सांप्रदायिक समाज आहे, अतिशय आध्यात्मिक, अतिशय चांगुलपणानं जगणारा हा समाज आहे. शेकडो माझे कीर्तनकार, प्रवचनकार मित्र जे वंजारी समाजामध्ये आहेत ते माझे मित्र आहेत. आमची चर्चा नेहमी होत असते. आता भगवान बाबांच्याबद्दल सविस्तर बोलायचं आहे मला, पण ते गीत तुमची आणि माझी वाट बघतंय, ते गीत म्हणूया. ला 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 ला. संत भगवान बाबांनी आम्हा सन्मार्ग दाविला, संत भगवान बाबांनी आम्हा सन्मार्ग दाविला. जपू चारित्र्य आमुचे, जपू चारित्र्य आमुचे, नवी पिढी घडवाया, नवी पिढी घडवाया, नवी पिढी घडवाया. कौतिकाबाईंचे कौतुक जगी भगवान लाभला, जगी भगवान लाभला, जगी भगवान लाभला. तुबाजी पाटलांच्या घरी संस्कारामधी घडला, संस्कारामधी घडला, संस्कारामधी घडला. माता पित्या सम ओढ विठ्ठल भक्ती रंगला, विठ्ठल भक्ती रंगला. लोणी गावात शिक्षण, लोणी गावात शिक्षण, ज्ञान रंगात रंगला, ज्ञान रंगात रंगला, ज्ञान रंगात रंगला. संत भगवान बाबांनी आम्हा सन्मार्ग दाविला, संत भगवान बाबांनी आम्हा सन्मार्ग दाविला. जपू चारित्र्य आमुचे, जपू चारित्र्य आमुचे, नवी पिढी घडवायला, नवी पिढी घडवाया, नवी पिढी घडवाया. कौतिकाबाईंचे कौतुक जगी भगवान लाभला, जगी भगवान लाभला.
शेत राखता राखता दिंडी सवे पंढरीला, दिंडी सवे पंढरीला, दिंडी सवे पंढरीला. बोला विठ्ठला विठ्ठल अंतरंगिनी नादला, अंतरंगिनी नादला, अंतरंगिनी नादला. गुरु माणिक बाबांसवे वास्तव्य नारायण गडला, वास्तव्य नारायण गडला. गुरु सानिध्यात घडे, गुरु सानिध्यात घडे संत भगवान बाबा, संत भगवान बाबा, संत भगवान बाबा. संत भगवान बाबांनी आम्हा सन्मार्ग दाविला, संत भगवान बाबांनी आम्हा सन्मार्ग दाविला. जपू चारित्र्य आमुचे, जपू चारित्र्य आमुचे, नवी पिढी घडवाया, नवी पिढी घडवाया, नवी पिढी घडवाया. योग साधना बुट्टेनाथी योग सिद्धी लाभ झाला, योग सिद्धी लाभ झाला, योग सिद्धी लाभ झाला. आळंदीत बंकट स्वामी गुरु सवे ज्ञानी झाला, गुरु सवे ज्ञानी झाला, गुरु सवे ज्ञानी झाला. राजयोगी भगवान नारायण गडी प्रकटला, नारायण गडी प्रकटला. चाले कीर्तन कीर्तन, चाले कीर्तन कीर्तन, महाराष्ट्र जागविला, महाराष्ट्र जागविला, महाराष्ट्र जागविला. संत भगवान बाबांनी आम्हा सन्मार्ग दाविला, संत भगवान बाबांनी आम्हा सन्मार्ग दाविला. जपू चारित्र्य आमुचे, जपू चारित्र्य आमुचे, नवी पिढी घडवाया, नवी पिढी घडवाया, नवी पिढी घडवाया. पशु हत्या कमी झाल्या, अंधश्रद्धा निर्मूलना, अंधश्रद्धा निर्मूलना, अंधश्रद्धा निर्मूलना. लाखो शाकाहारी केले, दिला सन्मार्ग जीवना, दिला सन्मार्ग जीवना, दिला सन्मार्ग जीवना. व्यसनमुक्त करुणी नरबळी बंद प्रथा, नरबळी बंद प्रथा. चारित्र्यावरी संशय, चारित्र्यावरी संशय, लिंग छेदन भीता, लिंग छेदन भीता, लिंग छेदन भीता. संत भगवान बाबांनी आम्हा सन्मार्ग दाविला, संत भगवान बाबांनी आम्हा सन्मार्ग दाविला. जपू चारित्र्य आमुचे, जपू चारित्र्य आमुचे, नवी पिढी घडवाया, नवी पिढी घडवाया, नवी पिढी घडवाया.
भगवान गड स्थापन यशवंत लाभ झाला, यशवंत लाभ झाला, यशवंत लाभ झाला. भक्त मांदियाळी आली, गड भारावूनी गेला, गड भारावूनी गेला, गड भारावूनी गेला. वाचू चरित्र बाबांचे, वाढवू चरित्र गडाला, वाढवू चरित्र गडाला. सत्कर्म हेची पुण्य, सत्कर्म हेची पुण्य, जगू बाबांच्या बोलाला, जगू बाबांच्या बोलाला, जगू बाबांच्या बोलाला. संत भगवान बाबांनी आम्हा सन्मार्ग दाविला, संत भगवान बाबांनी आम्हा सन्मार्ग दाविला. जपू चारित्र्य आमुचे, जपू चारित्र्य आमुचे, नवी पिढी घडवाया, नवी पिढी घडवाया, नवी पिढी घडवाया, नवी पिढी घडवाया, नवी पिढी घडवाया. माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आपल्याला संत भगवान बाबा होणं हे तसं कठीण आहे, पण चांगला मनुष्य होणं, चांगला गृहस्थ होणं हे मात्र शक्य आहे. भगवान बाबांचं चरित्र आपण वाचू, भगवान बाबांनी कुठलं सामाजिक कार्य केलेलं आहे ते आपण समजावून घेऊ आणि भगवान बाबांच्या पावलावर पाऊल ठेवून आपण चरित्र संपन्न बनावं एवढंच तुम्हाला या निमित्तानं सांगायचं आहे. आपण संत भगवान बाबा यांना मानतो. संत भगवान बाबा आपल्या अंतःकरणामध्ये आहेत, आपला चांगुलपणा यामध्ये संत भगवान बाबा हे सामावलेले आहेत. आपला चरित्रगड वाढवणं हे महत्त्वाचं आहे. आपण चांगल्या लोकांची साथ सोबत देणं हे महत्त्वाचं आहे. आपल्या समाजाला फार मोठा नेता होऊन गेला, ज्या नेत्याचं नाव होतं जे वंजारी समाजासाठीच नाही तर आपल्या बीड जिल्ह्यासाठी, महाराष्ट्रासाठी अतिशय महत्त्वाचं नेतृत्व होतं, ते म्हणजे रघुनाथराव मुंडे. एवढा मोठा नेता आपल्याला लाभलेला आहे. ते एवढे मोठे होते, सांप्रदायिक होते की त्यांचे पाय पडायला जर त्यांचे कोणी गेले, त्यांना भेटीसाठी कोणी गेले, आमदार होते ते, ते स्वतः प्रत्येकाच्या पाया पडायचे, प्रत्येकात भगवान आहे असं ते समजायचे. एवढे मोठे रघुनाथराव मुंडे हे फार मोठे नेते आपल्यामध्ये होऊन गेलेले आहेत. त्यामुळं नवीन नेतृत्व आता आपल्याला घडवावं लागेल. घराणेशाहीचं नेतृत्व आपल्या उपयोगाचं नाही आहे हे प्रत्येकाला कळलेलं आहे. नवं नेतृत्व घडवावं आणि जो कोणी उमेदवार असेल तो चारित्र्य संपन्न असावा, तो आपल्या जातीचाच असावा, हा अट्टहास उपयोगाचा नाही, तेही आपल्याला आधी कळलेलं आहे. ही इथं जास्त बोलण्याची वेळ नाही, पण एवढंच सांगेल की ज्या भगवान बाबांनी आपल्या चारित्र्यावर संशय घेतला आणि आपलं लिंग छेदन केलं, आपलं लिंग कापून फेकून दिलं, ते भगवान बाबा किती पराकोटीचे त्यागी आणि समर्पित आहेत आणि त्यांचं नाव घेऊन राजकारण करणारे, त्यांच्याबाबत, त्यांच्या चारित्र्याबाबत मी काय बोलावं? त्यांच्याच नातेवाईकांनी त्यांच्याबद्दल सांगितलेलं आहे, अधिक काय सांगावं? सगळे आता पोलखोल भांडाफोड सगळं होऊ लागलेलं आहे. आपण कृपया भगवान बाबांना समजावून घ्या आणि भगवान बाबांच्या पावलावर पाऊल ठेवून आपण आपली मुलं खूप चांगली घडवूया. कारण सांप्रदायिक असलेला वंजारी समाज हा डायव्हर्ट होत चाललेला आहे. नेते जे कोणी आहेत ते गुंडागर्दीसाठी, आपल्या राजकारणासाठी उपयोग करतायत. नको तिथं आपल्या वंजारी समाजातील मुलांची नावं ही पोलीस स्टेशनमध्ये दिसत आहेत, ते वापरून घेत आहेत लोक हे. त्यामुळं काही अडत नाही आहे. कुठल्याच राजकीय लोकांच्या फंद्यामध्ये आपली मुलं अडकली नाही पाहिजेत. तुम्ही तुमचं घर, तुमची शेती, तुमच्या जबाबदाऱ्या हे तुम्ही पूर्ण करा, हे आईवडिलांनी सांगायची वेळ आलेली आहे. कारण खूप मुलं ही वापरून वंजारी समाजातली ही संपवली गेलेली आहेत, निष्क्रिय केलेली आहेत, डायव्हर्ट केलेली आहेत. अधिक काय बोलू तुम्हाला? भगवान बाबांचं चरित्र आपण पुन्हा वाचावं. नवं नेतृत्व आपल्या समाजातच असावं असं काही नाही. तर नवं नेतं नवा नेतृत्व तुम्हाला घडवायचं असेल तर घराणेशाहीशिवाय जे कुठलं असेल ना चांगलं ते घडवावं, ही तुम्हाला कळकळीची विनंती आहे. जय मानवता, जय जगत, जय मानवता, जय जगत, जय महाराष्ट्र, जय भारत, जय संत भगवान बाबा.